तेल्हारा प्रभाग 2 अ मध्ये भाजपचा झंझावात, सौ अरुणाताई मंगेश ठाकरे यांचा 882 मतांनी दणदणीत विजय. तेल्हारा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 मध्ये प्रभाग क्रमांक 2 अ मधून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार नगरसेविका सौ अरुणाताई मंगेश ठाकरे यांनी 882 मतांची भक्कम आघाडी देत दणदणीत विजय मिळवला असून या विजयामुळे संपूर्ण प्रभागात आनंद, उत्साह आणि जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. विजयाची अधिकृत घोषणा होताच प्रभागात फटाक्यांची आतिषबाजी, गुलालाची उधळण आणि ढोल ताशांच्या गजरात जल्लोष पाहावयास मिळाला. कार्यकर्ते, समर्थक व नागरिकांनी एकत्र येत भव्य मिरवणूक काढत हा विजय साजरा केला. विजयानंतर DCN न्यूजशी संवाद साधताना नगरसेविका सौ अरुणाताई मंगेश ठाकरे यांनी सर्वप्रथम प्रभागातील नागरिकांचे मनापासून आभार मानले. जनतेने दाखवलेल्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. प्रभागातील घरकुल, नाली, पाणी, रस्ते व नागरी सुविधांशी संबंधित सर्व समस्या तात्काळ सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि विशेषतः जनतेचे पुन्हा एकदा आभार मानत प्रभागातील कोणत्याही प्रकारच्या समस्येचे त्वरित व प्रभावी निराकरण करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. या घवघवीत विजयानंतर प्रभाग 2 अ मध्ये विकासाची नवी पहाट आणि उत्साहाची लाट निर्माण झाली असून सौ अरुणाताई मंगेश ठाकरे यांच्या नेतृत्वावर नागरिकांचा दृढ विश्वास व्यक्त होत आहे. हा विजय म्हणजे जनतेच्या विश्वासाची आणि विकासाच्या अपेक्षांची ठाम पोचपावती आहे, हे मात्र विशेष.